हाय फ्रेंड, कुकिंग विथ जानकीमध्ये तुमचं स्वागत आहे. मशरूम मसाला कसा बनवायचा चला तर मग बघू. इथं 250 ग्रॅम मशरूम घेतले मी, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यावर व्हाईट कलरची साल आहे ती आपण अशी व्यवस्थित काढून घ्यायची सगळ्या मशरूमची, अशी एका साईडला ठेवून द्यायचे. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काळ्या मसाल्यात बनवणार आहे मशरूम, तेही मातीच्या भांड्यामध्ये. आता हे मशरूम आपण असे कट करून घ्यायचे. गॅस चालू करून घेऊ. कढई ठेवू. कढई तापली की त्याच्यात आपल्याला 2 चमचे तेल घालायचं, त्यात हळद घालायची आणि जे मशरूम आहे आपण त्यात घालून घेऊ. हलायचं. याच्यात मीठ घालणार आहोत आपण. पाणी घालून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं. 2 मिनटासाठी गॅस चालू ठेवायचा, नंतर आपल्याला बंद करून टाकायचा. आता खडे मसाले कोणते घ्यायचे ते बघणार आहोत. आता खडे मसाल्यामध्ये आम्ही इथे धने घेतले, मिरे घेतले, खसखस घेतली, दालचिनी घेतली, तेजपत्ता घेतला आणि लवंग घेतली. आता आपण तेजपत्ता साईडला काढून ठेवू आणि एकत्र भाजून घेऊ, थोडंसं तेल घालून. इथे आपण काजू घेतले 7-8, ते भाजून घ्यायचे. भाजीला घट्टपणा येतो म्हणून आपण हे काजू घेतले आणि टेस्ट पण छान येते. ताटामध्ये मी मसाले काढून घेतले, ते कोणते आहे ते बघू. इथे लाल मिरची घेतली, खोबरं घेतलं, लसूण घेतलं, अद्रक घेतली, कांदा भाजलेला घेतला. आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू पण आपल्याला बारीक करून घ्यायची, त्याची पेस्ट बनवायची. हे बघा, साईडला ठेवून द्यायची. आता मसाला पण बारीक बनवला आहे आपण. आणि जे आपण उकडलेले मशरूम आहे ते पण आपण एका डिशमध्ये काढून घेतले. आता फोडणीसाठी आपल्याला इथे मातीचं भांडं लागणार आहे. हे मातीचं भांडं माझ्याकडं 7 वर्षापूर्वीचं आहे. याच्या 7 वर्षापासून मी भाज्या बनवते. चला तर मग आता आपण बनवूया. याच गरम करायला ठेवलं मी हे भांडं. याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ 2 चमचे. फोडणीसाठी मी काही मसाले घेतले इथे. तेजपत्ता घेतला, हिंग घेतला, मोहरी घेतली, जिरे घेतले. आता गरम तेल झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची, चांगली तडतडून द्यायची. याच्यामध्ये आपल्याला नंतर जिरे घालायचे, तेजपत्ता घालायचा, हिंग घालायचा. आता लगेच मसाला घालून घ्यायचा. दोन्हीही मसाले आपल्याला याच्यात परतून घ्यायचे.
मसाले चांगले परतून घेतले की आपण याच्यामध्ये आपण जे उकडलेले मशरूम आहे त्याचं पाणी एका साईडला काढून ठेवलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये ते घालून घेणार आहोत. हलवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला लगेच मशरूम घालून घ्यायचे. व्यवस्थित हलायचं. काजूची पेस्ट घालून घेऊ, त्यात पाणी पण घालायचं आपल्याला. कोथिंबीर घालून घ्यायची याच्यामध्ये आपण. 5 मिनिटासाठी भाजी शिजू द्यायची. नंतर आपल्याला गॅस बंद करायचा. भाजी खाली उतरून घ्यायची. भाजी बघा उतरल्याच्या नंतरही 1-2 मिनटं भाजी उकळते. हे तर खरं मातीच्या भांड्यातलं वैशिष्ट्य आहे. आपली भाजी तयार आहे.